नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News चोवीस तास. आज दुपारी शहादा शहरातील प्रकाश रस्त्यावरील दुकानांना भीषण आग लागल्याने अनेक दुकानांना मोठा फटका बसला आहे. या आगीत लाखोंचे आर्थिक नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दुपारी साडेदहा वाजण्याच्या सुमारास अचानक एका दुकानातून धूर निघू लागला. काही वेळातच आगीने रुद्र रूप धारण केले आणि शेजारच्या दुकानांना आपल्या कवेत घेतले. नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाला माहिती दिली. शहादा नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. पाणी मारण्यात आले, तसेच नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. या दुर्घटनेत सात ते नऊ दुकाने जळून खाक झाली आहे. अनेक व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आग लागण्याचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही.